तर rahul gandhi हे उद्या महाराष्ट्रात Parbhani दौऱ्यावर असणार आहेत. Parbhani इथं हिंसाचारात बळी गेलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन करणार असल्याची माहिती आहे. यावेळी राज्यातील इतर congress नेते उपस्थित राहणार आहेत. तर मराठवाड्यातील कायदा सुव्यवस्थेवर rahul gandhi काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. rahul gandhi हे उद्या Parbhani दौऱ्यावर असणार आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेतील. आपले प्रतिनिधी अक्षय मुंडे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊ. अक्षय, खरं तर rahul gandhi अर्थात आतापर्यंत राज्यातले नेते हे Parbhani ला येऊन गेलेले आहेत, सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली, आता थेट लोकसभेचे विरोधी पक्ष नेते येत आहेत.
नक्कीच विक्रांत, Parbhani मध्ये संविधानाची विटंबना झाल्यानंतर दगडफेकीची घटना घडली होती. काही आंदोलकांनी दुकानांची तोडफोड केली होती आणि जाळपोळ केली होती. त्यानंतर काल sharad pawar यांनी Parbhani येथे भेट देऊन मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले आहे. त्यातच आता लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi हे उद्या Parbhani दौरा करणार आहेत आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांचे ते सांत्वन करणार आहेत. rahul gandhi यांच्या दौऱ्याच्या अनुषंगाने आता प्रशासन कामाला लागले आहे. प्रशासनाकडून योग्य ती तयारी केली जात आहे. एकंदरीतच पाहता आता rahul gandhi Somnath Suryavanshi यांच्या कुटुंबियांना सांत्वन करताना काय आश्वासन देतात आणि मीडियाशी संवाद साधताना नेमकं ते सरकारवर निशाणा साधतात, याकडे काय निशाणा साधतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
हे खरं आहे अक्षय, खरं तर rahul gandhi आता आज Parbhani मध्ये येऊन नेमकं काय बोलणार, कोणावर निशाणा साधणार या सगळ्याकडे खरं तर राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तुम्ही सुद्धा लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.